कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी, त्यांच्या ग जोडव्याचा नाद घुमतो अंगणी. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी, त्यांच्या ग जोडव्याचा नाद घुमतो अंगणी, त्यांच्या ग जोडव्याचा नाद घुमतो अंगणी. अगा ग गौराई माझ्या घरी कवा ग येशील, अगा ग गौराई माझ्या घरी कवा ग येशील. पाऊस पडल गंगा भरल इन भादव्यात ग, इन भादव्यात ग. वाळकीच्या पुलावरनं जाईन तालुक्यात ग, जाईन तालुक्यात ग. वाळकीच्या पुलावरनं जाईन तालुक्यात ग, जाईन तालुक्यात ग. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी, त्यांच्या पैंजणाचा नाद घुमतो अंगणी, त्यांच्या पैंजणाचा नाद घुमतो अंगणी. अग ग गौरी माझ्या घरी कवा ग येशील, अग ग गौरी माझ्या घरी कवा ग येशील. पाऊस पडल गंगा भरल इन भादव्यात ग, इन भादव्यात ग. कारलीच्या पुलावरनं येईन तालुक्यात ग, येईन तालुक्यात ग. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी, त्यांच्या डोरल्याचा नाद घुमतो अंगणी, त्यांच्या डोरल्याचा नाद घुमतो अंगणी. अगा ग गौरी माझ्या घरी कधी ग येशील, पाऊस पडल गंगा भरल इन भादव्यात ग, इन भादव्यात ग. दोडकीच्या पुलावरनं जाईन तालुक्यात ग, जाईन तालुक्यात. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी, कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी, त्यांच्या ग त्यांच्या ग पंजा साकळ्याचा नाद येतो या दुहेरी, त्यांच्या साकळ्याचा नाद येतो या दुहेरी. अगा ग गौरी माझ्या घरी कवा ग येशील, अगा ग गौरी माझ्या घरी कवा ग येशील. पाऊस पडल गंगा भरल इन भादव्यात ग, इन भादव्यात ग. वारण्याच्या पुलावरनं येईन शिगावात ग, येईन शिगावात ग. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी, त्यांच्या ग जो मासुळ्याचा नाद येतो या दुहेरी. <laughs> जोडलेले ते.